नमस्कार भावांनो बहिणींनो, हे आता आपले कपडे गिपडे धुणं झाले, सगळे कामं आवरले. तुम्ही माणसानं घरातलं दाखवती, पण आपले हेडोच घरातले दाखवायचे आहेत. पायपुसणी पडली आपली खाली, वर होते आता मी ती वाळायला. कपडे गिपडे सगळे कामं झाले. आणि खरं म्हणलं म्हणजे भावांनो बहिणींनो, फोन धरायला कोणी नसते, त्याच्यामुळं मी तुम्हाला घरातले कामं जास्त दाखवू शकत नाही. हर्षू शाळेत गेलाय आता, याचे पप्पा कामाला गेले. तिघंच माय लेकरं असल्यामुळं मग तकलीफ होती, फोन धरायला कोणी नसते, त्याच्यामुळं मला तुम्हाला कामं दाखवता येत नाही. आणि तब्येत पण बरी नाही, 2-3 दिवसापासून सर्दी ताप, म्हणून मग हेडो यायला उशीर व्हायला लागला, नाहीतर मी उशीर होऊ देत नसते. 7 वाजताच हेडो टाकत असते मी. हे आता भांडे गिंडे सगळे कामं झाले. बरं नाही वाटत तरी पण घरी कोणी नसल्यामुळं मग करावंच लागतंय. गेले आता भैया जाईले शाळात, याचे पप्पा कामाला गेले, त्याला पण जावंच लागतंय टायमावर. मग त्याच्यामुळं मी नसते म्हणत फोन धरा, आणि घरातले कामं करताना म्हणून मग दाखवणं होत नाही. रविवारी पण हर्षू झोपेला असतोय, बेजारच करती मग वाटते लेकरायला काय नाही काय नाही घडच काढा म्हणती म्हणून मी घरातल्या तकलीफ देत नसते. दोघं जण ते शाळेत जावंच लागतंय त्याला, आणि त्याच्या पप्पाला पण कामाला गेल्याशिवाय कसं जमन भावांनो बहिणींनो. स्वयंपाक झालाय आता आमचं, काय प्यायचं पाणी आलं नाही अजून. आता ते दादा येतील पाण्यावाले, पाणी संपलंय. कांद्याची पात बनवली. फारसू काय कांद्याची पात खात नाही, कांद्याची पात केली मुंगाच्या डाळीत आणि पोळ्या केल्या. पोळ्या होईल म्हणा. आता त्याला थोडी खिचडी बनवी. हे टाके गिके धुतेल नसतेत काय नसतेत, मग याचे पप्पा काय घरातलं पाणी ते खाली टाका आहे पाण्याचा, त्याच्यामुळे याचे पप्पा काय घेऊ देत नाही. मग ते बिसलरीचं पाणी लाविले आम्ही. त्या दादाला झालाय आज उशीर, आता त्याला थोडी खिचडी बनवावं लागेल. ते काय कांद्याची पात खात नाही, त्याचे लय नाटके असते, डाळ भातच बनव हे बनव. आज खिचडी बनवा म्हणलं पण प्यायच्या पाण्या वाचून खिचडी बनवायची राहिली. थोडं पाणी उरेल होतं तसं पोळ्या भाजी झाली. आता त्याचं राहिलं आहे, आता ते दादा आल्यावर मग करीन मी आता. आणि भावांनो बहिणींनो, रेसिपीचं दाखवणं होत नाही काय नाही, फोन धरायला कोणी नाही त्याच्यामुळं. आता ते शाळेत जाईल, आता शाळेतून आला पण तर त्याला कटाळा येतोय. त्याला जर थोडा फोन धर म्हणलं तर नाही नाही म्हणतो, कटाळा करतोय तो. आणि याच्या पप्पाला तर कामच राहते, टायमावर कामावर नाही गेलं तर कसं जमन. आणि बरं हे वाटायला घरातले कामं पण लांबतेत, पण करावंच लागते घरी कोणी करायला नसल्यामुळं. आता लेकराला पण सकाळी आवरून देणं लागतंय, बरं वाटो का नाही वाटो. आवाज पण बदलेले मा सर्दीनं, गोळ्या औषधी घेतल्यात आता.
आता घरातले कामं आवरले आणि चला म्हणलं आता हेडो काढावं. येरी पण माझ्या हेडो टाकायला लय उशीर व्हायला लागलाय. काढेलच नसतेत माझ्या टायमावर हेडो आता बिमार असल्यामुळं. आणि खरं म्हणलं म्हणजे खोटं नाही बोलायचं भावांनो बहिणींनो, फोन धरायला नसल्यामुळं मग आरबाळावं लागतंय, नाही तर घरातले कामं मग चॅनलच ते घरातले कामं हे कसे आपण लाईफ जगतो ते दाखवायचं. पण फोन कोणी धरायला नसल्यामुळं मग मी आरबळून जाते. मग सगळे कामं झाल्यावर मी दाखवत असते. झाले माझे कामं, आता बसेली मी. आता कपडे गिपडे धुतले, सगळे कामं झाले. आता तुम्हाला तर सांगितलंयच, कांद्याची पात बनवली, त्याच्यात काही मसाला नाही लागत. हिरव्या मिरच्या, सांबार, लसण, मीठ एवढंच घ्यायचं. सांबार गिंबार पण घ्यायचं काम नाही त्या भाजीत. त्याच्या पप्पाला लय आवडती कांद्याची पात, मग बनवली. मग मी कालच मार्केटमध्ये गेलते भाजीपाला आणायला, तर आणली होती कांद्याची पात. आणि इकडं ते आणि तेच भाजीपाले, दुसरे काहीच अलग भाजीपाले नसते. आणि हरसू पण लय भाजीपाले नाही खात. ते पारशे दोडके ते ते नाही खात, भेंडी नको नाही म्हणून आलू खातोय ते, तर आलूच ते आणावं लागते त्याला, आलूच्या चकत्या. आणि जास्त करून डाळ भात खातोय. कधी मधी खाल्ली तर खाल्ली खिचडी, नाही तर डाळ डाळ भात दर दिवस दिला तर खातोय. आणि दर दिवस पण म्हणलं खा जाऊ नको, त्यानं काय शरीर लेकराचं हे होतंय, भोंग झाल्यासारखं फुगतंय नुसतं आणि काय ताकद नसते त्या भाताच्या, पण ऐकत नाही ते. म्हणलं आता त्याला थोडी खिचडी बनवा, थोडंफार मग बनवते. गोळ्या औषधीमुळं मग तोंडाला सुजायला लागले, हातपाय सुजायला लागले. गोळ्या लय घेऊ घेऊ पण हातपाय सुजते. सुरतमध्ये ह्या वर्षी लय वातावरण बदलले, कधी गरमी होती कधी थंडी, वातावरणाचं काही कळत पण नाही. आपल्या इकडच्या वातावरण नाही, हवा पण नाही येत लय. सिटीतले वातावरणच असे असते, ते कधी गरमी कधी जास्त करून गरमटच वातावरण आहे इकडं. कूलरच लावावं लागतंय, पण आता आमचं कूलरचं मोटर पाण्याची मोटर बिघडली, न्यावं लागेल त्याला दुकानात, तेव्हा मग गरमी कमी होती कूलर चालू असल्यावर. कूलर चालू असलं तर बिलं लय येतंय. पण कामं राहिले. आता मी ऑनलाईन साडी मागवली, कशी वाटली नक्की सांगा. साड्या काय एवढ्या आवडत नाही मला. याच्या पप्पाचं काय नाही साड्याच घाल का काही, त्याच्या पप्पाचं लय फ्री वातावरण आहे, ते काय नाही ड्रेस घाला गाऊन घाला काही घाला, त्याचं काय म्हणणं नाही. साड्या त्याच्या पप्पाला आवडतात पण मला नाही आवडत, तर मी काय घालत नाही. याच्या पप्पाला म्हणते घरीच तर राहावं लागते, तर म्हणते ते बराबर आहे, कुठं जायचं असलं तेव्हा घालता येत्यात.
असं नाही माझ्याकडे कपडे नाही, पण मला घाला वाटत नाही घरातल्या घरात कपडे. त्याच्यामुळं मग मी काय जास्त हिडोत पण आल्लक आल्लक कपडे घालत नसते. मला नाही आवडत आल्लक आल्लक कपडे घालायला. असं साधेच कपडे चांगले वाटते. कुठं जायचं असलं तेव्हा मेकअप करते माणूस, असं नाही मेकअप हे करा वाटत. गावाकडे गेल्यावर करत असते मी, कधी साड्या कधी ड्रेस. इथं नसते मी जास्त साड्या घालत. इथं कुठं आपले सासू सासरे, चला आपल्याला साड्या घालावंच लागतात म्हणून. इथं काय टेन्शन नाही. तिघंच तर माय लेकरं आहे आम्ही. मग आईकडे गेल्यावर ड्रेस हेच घालत असते मी. फ्री वातावरण आहे आमच्या घरचं, काय नाही टेन्शन. पहा आपले सगळे कामं झाले आता, कामं बिमं आवरले आता. काय चौपाटीत फिरायला गेलतो आम्ही, तर टाकेल होता हेडो म्या परवा दिवशी. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा भावांनो बहिणींनो. चौपाटीचं टाकेले नसन पाहिलं तर पहा. पहिलं मग चॅनल लय भारी चालायचं, 60-70 लोक पाहायचे, पण आता काय झाले का चॅनल जास्त करून चारच जण पाहायला लागले. मला काय समजाना काय झाले माझ्या चॅनलला भावांनो बहिणींनो. तुम्हाला जर काही माहिती असेल चॅनलच्या बाऱ्यात असं काहून व्हायला लागले तर नक्की सांगा कमेंटमध्ये भावांनो बहिणींनो. जास्त चॅनल चालू नाही राहिलं, मग काय माहिती काय झालंय तर. दर दिवस व्हिडिओ टाकले तर जास्तीत जास्त चारच पाहतेत, काय झाले काय माहिती नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्हाला जर काही माहिती असेल तर, असं काहून व्हायला लागले. माया आता चॅनलला 1.5 एक महिना झाला आहे मी चॅनल खोलून, मला काही एवढं माहिती नाही. पहिलं चांगलं चालू लागलं, पण आता काय माहिती असं काहून व्हायला लागले, कधी तीनच दाखवतेत पायल. तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये मला. मी नवीन नवीन असल्यामुळं मला काही समजू नाही राहिलं असं काहून व्हायला लागले तर. मग चॅनल बराबर चालू नाही राहिलं तर दुःख पण होतं आहे, आणि बराबर चाललं तर मग काय नाही वाटत व्हिडिओ काढायला. आणि मग काय माहिती काय होऊ राहिले तसं, जास्त जण पाहू नाही राहिले, काय झालंय का काय चॅनलला मला समजू नाही राहिलं. त्याच्यामुळं मग मग तुम्ही सांगा तुम्हाला काही माहिती असेल तर असं काहून व्हायला लागलंय तर. जास्त जण नाही पाहत, कधी दोनच दोनच जणांनी पाहिलं असते, कधी तीनच जणांनी पाहिलं असते. त्याच्यामुळं नक्की सांगा तुम्हाला काही माहिती असेल तर. मी नवीन असल्यामुळं मला काही माहिती नाही असं काहून व्हायला लागले माझ्या चॅनल संग तर. चला भावांनो बहिणींनो, भेटते तुम्हाला आता मी थोडं थांबून.